भारताला कोणाशी शत्रुत्व नको आहे मात्र शांततेचा पुरस्कर्ता आणि प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या भारताच्या सामर्थ्यावर वार करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे कठोर परिणाम भोगावे लागतील ला असा इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पुन्हा एकदा दिला गांधीनगरमधल्या महात्मा मंदिर इथं पाच हजार पाचशे छत्तीस कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते झाली त्यावेळी ते बोलत होते वसुधैव कुटुंबकम हे भारताचे संस्कार आहेत भारत शेजारील राष्ट्रांचं देखील सुख चिंतितो भारताच्या शेजाऱ्यांनी शांततेत राहावं आणि भारताला शांतपणे जगू द्यावं असं ते, द्याव ते म्हणाले सातवे देश उस महान सांस्कृतिक परंपरा को चला है वसुधैव कुटुम कम ये हमारे संस्कार है ये हमारा चरित्र है सदियों से हमने इसे जिया है हम पूरे विश्व को एक परिवार मानते हैं हम अपने पड़ोसियों का भी सुख चाहते हैं वे भी सुख चैन से जिए हमें भी सुख चैन से जीने दे ये हमारा हजारों साल से चिंतन रहा है लेकिन जब... एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जेव्हा भारताची फाळणी झाली त्याचवेळी काश्मीरमध्ये पहिला दहशतवादी हल्ला झाला मुजाहिद्दीनच्या नावाखाली पाकिस्ताननं भारताचा एक भाग ताब्यात घेतला तेव्हाच सडेतोड प्रत्युत्तर दिलं गेलं असतं तर गेली पंचाहत्तर वर्ष आपल्याला दहशतवादाचा सामना करावा लागला नसता असं पंतप्रधान म्हणाले पाकव्याप्त काश्मीरवरील ताबा जोपर्यंत पाकिस्तान सोडत नाही तोपर्यंत सैन्य दलांना थांबवू नये अशी सरदार पटेल यांची इच्छा होती मात्र त्यांचं म्हणणं त्यावेळी कोणीही ऐकलं नाही त्याचे परिणाम दहशतवादाच्या रूपात आपण भोगत आहोत असं पंतप्रधान म्हणाले पाकिस्तान सोबत आज तो वेळा झालेल्या युद्धात भारताने भारत पाकिस्तान पराभूत किया है वापिस नहीं आता है तब तक सेना रुकनी नहीं चाहिए लेकिन सरदार साहब की बात मानी नहीं गई और ये मुजाहिदीन जो लहू चख गए थे सिलसिला पहलगाम उसी का विकृत रूप था। पाकिस्तान करत असलेल्या कुरघुडींना कायम छुपयुद्ध म्हटलं जायचं आता मात्र याला छुपयुद्ध म्हणायची चूक कुणीही करणार नाही या पाकिस्ताननं ना जाणून बुजून भारता विरुद्ध आखलेला कट आहे भारता विरुद्धचंही युद्धच आहे मात्र हे आता भारत कदापि सहन करणार नाही असं ते म्हणाले जो आतंकवादियों के जनाजे निकले छह मई के बाद जिनका कत्ल हुआ उस जनाजे को स्टेट ऑनर दिया गया पाकिस्तान में उनके कॉफीन पे पाकिस्तान के झंडे लगाए गए उनकी सेना ने उनको सैल्यूट दी ये सिद्ध करता है कि आतंकवादी गतिविधि ये प्रॉक्सी वॉर नहीं है ये आपकी सोची समझी युद्ध की रणनीति है आप वॉर ही कर रहे हैं तत्कालीन काँग्रेस सरकारनं केलेला सिंधू पाणी करार देखील भारताच्या हितांविरोधात होता आता या कराराला स्थगिती दिल्यानं पाकिस्तानला घाम फुटला आहे असं ते म्हणाले दोन हजार चौदाला रालोआ सरकार सत्तेवर आलं तेव्हा भारताची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर होती मात्र गेल्या अकरा वर्षात अनेक संकटांचा मुकाबला करत खूप कमी वेळात अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर आली असल्याचं ते म्हणाले अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर आल्याचा आनंद साजरा करण्यापेक्षा तिसऱ्या क्रमांकावर अर्थव्यवस्था आणण्यासाठी सकारात्मक दबाव वाढत आहे असं त्यांनी सांगितलं दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत विकसित झालाच पाहिजे यात कोणतीही तडजोड होणार नाही असं सांगत स्वातंत्र्याच्या शंभराव्या वर्षात विकसित भारताचा झेंडा फडकेल आणि हे एकशे चाळीस कोटी भारतीय पंचवीस वर्षात शक्य करून दाखवतील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला ऑपरेशन सिंदूरची सुरुवात आपल्या सशस्त्र दलांच्या सामर्थ्यानं झाली पण आता हे ऑपरेशन सिंदूर लोकांच्या ताकदीनं पुढं जाईल प्रत्येक नागरिकानं देशाच्या विकासात भागीदार बनलं पाहिजे असं ते म्हणाले प्रत्येक देशवासियानं दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत निर्माण करण्यासाठी आणि आपली अर्थव्यवस्था जागतिक स्तरावर चौथ्या स्थानावरून तिसऱ्या स्थानावर नेण्यासाठी योगदान दिलं तर आपल्याला परदेशी उत्पादनांवर अवलंबून राहावं लागणार नाही असं त्यांनी सांगितलं के ग्रोथ सेंटर बनाने का प्लान करना होगा अपने आप जनसंख्या के कारण वृद्धि होती चले ऐसे शहर नहीं हो सकते हैं शहर आर्थिक गतिविधि के तेज तरार केंद्र होने चाहिए और अब तो हमने टीयर टू टीयर थ्री सिटी पे भी बल देना चाहिए और वो इकोनॉमी एक्टिविटी के सेंटर बनने चाहिए और मैं तो पूरे देश की नगरपालिका, महानगरपालिका के लोगों को कहना चाहूंगा अर्बन बॉडी से जुड़े हुए सब लोगों से कहना चाहूंगा कि वे टारगेट करें कि एक साल में उस नगर की इकोनॉमी कहां से कहां पहुंचाएंगे वहां की अर्थव्यवस्था का कद कैसे बढ़ाएंगे वहां जो चीजें मैन्युफैक्चर हो रही हैं उस पर क्वालिटी इंप्रूव कैसे करेंगे वहां नए नए इकोनॉमिक एक्टिविटी के रास्ते कौन से खोलेंगे जो किसान पैदावार करता है उसका वैल्यू एडिशन ये ही नगर पालिकाओं में शुरू हो आसपास से खेती की चीजें आए उसमें से कुछ वैल्यू एडिशन हो गांव का भी भला होगा शहर का भी भला होगा आज सका गांधीनगर मध्य पंप्रधा भव्य रोड शोला सांस्कृतिक कार्यक्रम सादर कर स्वागत कर